या धंद्यात उतरायचं चालू होतं माझं, पण लॉकडाऊन असल्यामुळं काय झालंय, स्टार्टिंगला आम्ही एक हरियाणाहून म्हशीसोबत एक माणूस आणला होता. चारा टाकायचं फक्त आमचं 2च टाइम चारा टाकतो आम्ही त्यांना.
एका दिवसात एवढं गेलं पाहिजे.
एवढं केलं पाहिजे.
मग त्याच्या मागचा खर्च कसा आहे तुम्हाला? मग आता तुम्हाला जे हे कोठा वगैरे या सगळ्या गोष्टी करायला किती खर्च लागला तुम्हाला? 5 ते 6 हजार ट्रॉली धरून चालू आपण 90 ते 1 लाखापर्यंत तुम्हाला प्रॉफिट होतोच.
1000 रुपये. हो हो हो.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आज असे शेतकरी आहेत की ते दुग्ध व्यवसाय करतात. आता दुग्ध व्यवसायामध्ये त्यांच्याकडे 8 ते 10 म्हशी आहेत. आपण बघतो की डेअरी व्यवसाय आपण बघतो, पण जे शेतकरी आहेत जे दुग्ध व्यवसाय करतात तर त्यांचा नक्की त्यांच्या मागे कष्ट कसे असतात, त्यांची ते म्हशीची सोय कशी घेतात, त्यांना प्रति लिटर मागे किती उत्पादन मिळते, किती प्रॉफिट मिळते किंवा त्यांना महिन्याचा खर्च जाऊन किती पैसे उरतात, त्याच्याबद्दल आपण त्यांच्यासोबत माहिती घेणार आहे. तर दादा, तुमचं नाव सांगा आणि सुरुवात कशी झाली आपल्या म्हशी पालनाची, याबद्दल थोडीशी माहिती.
नमस्कार. अमोल प्रकाश रावच्या, राहणार किनखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी 2020 पासून या धंद्यात उतरायचं चालू होतं माझं, पण लॉकडाऊन असल्यामुळं त्यामुळं मी ते कॅन्सल केलं. आणि नंतर काय झालं माहिती आहे का, आता मी गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही हरियाणाहून म्हशी आणल्या.
हरियाणाहून म्हशी आणल्या
हरियाणाहून म्हशी आणल्या. काय की इकडल्या ज्या म्हशी येतात इकडल्या बघितल्या आणि हरियाणावरच्या ज्या म्हशी आहेत हरियाणाच्या, तर ते यूट्यूब चॅनलवर आम्ही बघितलं ते की तिकडली जी क्वालिटी आहे, तिकडली जी ब्रीड आहे, आपल्या इकडे ते ब्रीड भेटत नाही.
बर.
तिकडले जे ब्रीड आहे ते प्युअर 100% ब्रीड आहे. आपल्या इकडले जे ब्रीड आहे त्याच्यात काय आहे, 50% मुर्रा, काही गावरानी असं मिक्स आहे. त्याच्यामुळं आपल्या इकडल्या म्हशी परवडत नाही. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की हरियाणाहून म्हशी आणायच्या.
तर ह्या ज्या म्हशी आहेत तर मग याची ब्रीड कोणची आहे, कोणची जाती याची?
हे प्युअर मुर्रा आहे, प्युअर मुर्रा, 100% मुर्रा आहे.
प्युअर मुर्रा आहे. तर मग आता ही जी मुर्रा म्हैस म्हणतो आपण, तर आपल्या इकडल्या म्हशीत आणि या म्हशीत काय फरक आहे मग असा?
आपल्या इकडल्या म्हशी ज्या आहेत तर त्या जवळपास त्याचा भाकड काळ जास्त आहे, म्हणजे दूध देतात नंतर गाभण राहायला प्रॉब्लेम येते.
म्हणजे कसं म्हणाले?
आता या म्हशी कशा आहेत, आणल्या समजा आम्ही जनलेल्या आणल्या हरियाणाहून, जनल्या आणल्याच्या नंतर जवळपास 45 दिवसात म्हशी लागल्या त्या.
हा. बर.
आणि त्याच्या जनण्याच्या अगोदर 3 महिने फक्त दूध बंद केलं आहे आम्ही, त्याचं दूध बंद केलं.
3 महिने दूध बंद केलं फक्त.
आणि आपल्या इकडे ज्या म्हशी आहेत जवळपास 5 ते 7 महिने खाली राहतात.
5 ते 7 महिने खाल्ले म्हणजे त्याचं नुकसान होते समजा आपलं.
हो हो, नुकसान होते.
तर मला विचारायचं होतं समजा आता की ह्या ज्या म्हशी आहेत याचे प्रति लिटर किती दूध असते, म्हणजे किती दूध एका दिवशी किती देतात सकाळी संध्याकाळी?
जवळपास कसं आहे, जे पहिलाडू म्हशी येतात त्याच्यात 2-3 पहिलाडू म्हशी येतात, त्या 14 लिटरपासून पहिलाडू ज्या म्हशी आहेत त्या 14 लिटरच्या येतात.
हा.
आमच्या 14 लिटरपासून तर 19 लिटरपर्यंत म्हशी येतात
बर, म्हणजे एका दिवसात 14 लिटर आणि एका म्हणजे काय 6-7 लिटर, 6 ते 7 लिटर.
एका दिवसात 14 लिटर, एका टाइमचा जवळपास 6 ते 7 लिटर.
तर आता मी बघितलं की बाबा तुमच्या या म्हशी एवढ्या स्वच्छ आहेत, तर याचं कसं तुम्ही हे करता, म्हणजे कशी स्वच्छता ठेवता याची?
कारण की काय माहिती आहे का, जर म्हशी स्वच्छ नसल्या तर गोचिड होतात, पुन्हा नंतर मस्टटाईजचा प्रॉब्लेम येतो, जे थानाचा आजार म्हणतो आपण, तो थानाचा आजार होतो.
हो. हम्म हम्म
ज्यावेळेस काय ते मस्टटाईज झालं तर नंतर त्या थानामधून दूध येणं बंद होते, नंतर तो लॉस होते आपला.
हम्म बंद
त्यासाठी स्वच्छ ठेवणं चांगली गोष्ट आहे.
खूप खूप महत्वाचं. तर मग आता तुम्ही जे स्वच्छता ठेवता आणि हे तुम्ही जे म्हणजे प्रक्रिया कुठून शिकले मग बाबा की स्वच्छता ठेवणं हे गोष्टी आणणं, मग हे कसं शिकले तुम्ही?
काय झालंय, स्टार्टिंगला आम्ही एक हरियाणाहून म्हशीसोबत एक माणूस आणला होता, कारण की याच्यातलं नॉलेज आम्हाला फार कमी होतं.
हा. हम्म
नंतर आम्ही ते जवळपास 6 महिने माणूस ठेवला तो, 6 महिने माणूस ठेवला, ते काय काय करतो, कसं करतो ते सगळं बघितलं.
हम्म हम्म हम्म
नंतर तो गावाकडे गेला.
हम्म
त्याच्यानंतर आम्ही त्याला बोलवलं, आम्ही दोघं भाऊ बघतो आता त्याचं बघून.
हम्म त्याच बघतो तुम्ही. तर मला एक सांगा दादा, ते चारा किती कसा लागते आणि चारा कसा टाकता तुम्ही याला, म्हणजे काही वेगळा लागते का काही आपण?
चारा काय नाही नाही नाही, जे आपलं हिरवं गवत आणि सुका, समजा आपलं कुटार वगैरे, म्हणजे त्याच्यात आलं गहू, गव्हाचं कुटार, हरभऱ्याचं कुटार, आपल्यानंतर कडव्याची कुटी, तुरीचं कुटार, एवढं मिक्समध्ये देतो आम्ही.
हम्म हम्म कुठं? हम्म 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 बर. हम्म
चारा टाकायचं फक्त आमचं 2च टाईम चारा टाकतो आम्ही त्यांना.
हम्म हम्म
सकाळी 4 वाजता उठतो, 4 वाजता उठल्याच्या नंतर 2 म्हशीत 1.5 डालं कुटार, म्हणजे वल्ला आणि वाळलं मिक्समध्ये.
हम्म. सकाळी 4 वाजता होतो.
सकाळी 4 वाजता उठून 4 ते 5, 5 6 7 वाजता आम्ही खाया खाऊ देतो त्याला.
हम्म हम्म हम्म
नंतर पुन्हा धुवून पाणी लगेच ते दावणीमधलं सगळं खाया काढून नंतर पाणी भरतो दिवसभर.
हम्म
पुन्हा संध्याकाळी 4 ते 7 वाजता पुन्हा खाया खाऊ देतो. नंतर दावण झाडून त्याच्यात डबल पाणी भरतो आम्ही दावणीमध्ये.
हम्म म्हणजे 2 टाइम, सकाळी आणि एकदा संध्याकाळी खायला द्यायचं.
2 टाईम, हां हां, 2च टाईम खाया फक्त. हो, एका 2 म्हशीला फक्त 1.5 डालर, फक्त 1.5 डालर.
आणि 2 म्हशीला फक्त 1.5 डाळ. तर मग आता हे तुम्ही दूध जे काढता वगैरे, मग ते डेअरीवर कसं देता, कसं काय लागतं?
डेअरीवर आम्ही दूध देतो, सृष्टी डेअरीवर दूध देत होतो पहिले.
सृष्टी डेअरी, ओके
हां हां, आता आमच्या गावामध्ये डेअरी झालेली आहे.
ओके.
तर जवळपास आमचं 60-70 70पर्यंत दूध जात आहे आमचं फॅटनुसार.
60-70 फॅट 60-70 पर्यंत,
हो, आमचं 7, 7.5, 7-8चा फॅट लागत आहे दुधाला पर लिटर.
7-5 7-8
8 रुपये फॅटनं दूध घेत.
जात होते.
हो,
मग आता तुम्हाला जे हे कोठा वगैरे या सगळ्या गोष्टी करायला किती खर्च लागला तुम्हाला?
जवळपास कोठ्याला आमच्या 2.5 लाख रुपये खर्च आला आणि म्हशी घरपर्यंत येईपर्यंत 12 लाख रुपये खर्च आला.
12 लाख रुपये खर्च. मग एका म्हशीच्या मग किती लागतो खर्च, काय किती म्हशीला पडतो?
एक म्हैस तशी आमची 1,13,000पासून तर 1,67,000पर्यंत आमच्यावर म्हशी आहे. हो हो
1,67,000 पर्यंत सुरुवात तशी केली.
हो हो.
ओके. मग तुम्हाला कोणी सांगितलं होतं की बा तिथल्या जाऊन घ्या म्हणून तुम्ही?
मी यूट्यूब चॅनलवर बघितलं तर तिथले जे ब्रीडचं जे एक मित्र होते आमचे सांगलीचे, तर त्यांच्या कोठ्यावर गेलतो, तर तिथं बघितलं आम्ही.
हा.
नंतर त्यांनी आणि मी सोबत जाऊन हरियाणाहून म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
मशीन घेतलं. तर मला एक प्रश्न पडला होता अजून की चाऱ्याचं नियोजन समजा उन्हाळ्यात असेल तर त्याचं कसं करता नियोजन मग तुम्ही चारा?
आम्ही उन्हाळ्यामध्ये काय केलंय, आम्ही शेतात आमच्या जवळपास 10 गुंठे आम्ही हिरवा चारा लावलेला आहे.
हिरवा चारा, बरं.
हां, आणि 10 गुंठे आमची मका राहते उन्हाळ्यामध्ये हिरवी.
10 गुंठे मग करायचं.
हां, तर हे जे हे हिरवा आणि वल्ला हे जर मिक्स करून जर आपण टाकलं समजा ढोरांना, तर फॅट बी चांगला लागतो, ढोराची तब्येत चांगली राहते आणि ढोर पाणी बी पिते.
हम्म.
कारण की वल्ल्यावर ढोर जास्त पाणी पित नाही. आणि जर दोन्हीचं कॉम्बिनेशन असलं, वल्ला आणि वाळला अर्धाला 50-50% मध्ये, तर वल्ला आणि वाळल्यामध्ये जर दोन्ही खाय टाकलं तर पाणी बी चांगलं पितात आणि ढोराची तब्येत पण चांगली राहते.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, मग ते ओल्याचं काय नुकसान आहे का जास्त?
नाही नाही, ओल्याचं नुकसान नाही, मिक्स फायदा होते म्हणून.
तसं काय नाही, फक्त तुम्ही मिक्स करून काढून टाकता का फायदा होते म्हणजे? बरं.
कारण की जर वल्ल टाकलं आपण तर ढोर पाणी कमी पिते आणि वाळलं टाकलं तर ढोर खात नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे दोन्ही आम्ही मिक्स करून टाकतो दोन्ही टाईम.
खात नाही. बरं, म्हणजे ह्या ज्या आपण आता म्हणतो म्हशी, तर ह्या कुठे चारायचं नाही, न्यायचं काम नाही, फक्त घरीच आपलं जे चारा टाकला बंदी.
नाही नाही नाही, घरीच घरीच 24 तास बंदी.
बरोबर. अजून तुम्ही या चाऱ्याशिवाय अजून काय देता खायला?
आणखीन त्याच्यामध्ये आम्ही ढेप देतो, हरभरा चुरी देतो, गव्हाची चुरी देतो दुधाच्या जनावराला.
हम्म. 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 हा. आणि याची कशी काळजी घ्यायला लागते? समजा आता मेडिसिन असेल, काही रोग येऊ शकतात, तर त्याची कशी काळजी घ्यायला लागते?
तर रोग येऊ शकतात. तर समजा आता जी म्हैस खाया खायनं तर तिथले डॉक्टर बोलवणे, डॉक्टर चेकअप करतो की हिला काय झालं काय नाही, नंतर ते डॉक्टर साहेब ट्रीटमेंट करतात त्याच्यावरती.
हम्म. हम्म. हो, समजा काही अडचण असली समजा.
तर काय अडचण असली म्हशीला तर म्हैसच चारा खाणं बंद करतो.
हम्म. चारा खाणं पण करतो. मग आता तुम्ही फॅन पण लावले याच्यात, मग ते फॅनचं कारण काही मच्छर वगैरे दिसू नये.
हो हो. फॅनचं कारण की सध्या पत्र टेम्परेचर होते पत्रामध्ये, तर त्याच्यामुळं आम्ही फॅन लावला.
हम्म. हम्म. टेम्परेचर होतं. हम्म.
24 तास फॅन चालू राहतात, माशी मच्छर म्हशीवर बसू नये, शांत राहावं म्हशी. जर फॅन चालू नसला तर म्हशी चिडचिडपणा करतात.
हम्म.
जर मच्छर बसला किंवा माशी बसली, शेपूट हलव, पाय हलव.
हम्म. बरोबर
त्यामुळे म्हशीला जे जितके बसवलं आपण तितकं ते चांगले.
बरोबर. तर एका म्हशीला ढेप किती लागते मग एका म्हशीला द्यायसाठी?
एका म्हशीला दुधाच्या आवरेनुसार समजा जर एखादी म्हैस जर 15-16 लिटर दूध देत असेल तर कमीत कमी तिला 3 टाईम म्हणजे 3 किलो ढेप गेलीच पाहिजे.
हम्म. हम्म.
3 किलो ढेप, 1 किलो हरभरा चुरी, 1 किलो मका चुरी किंवा गव्हाचा कोंडा एका दिवसामध्ये एवढं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. एका दिवसातून का ते? एका दिवसात एवढं गेलं पाहिजे. मग त्याच्या मागचा खर्च कसा आहे ते तुम्हाला?
खर्च जवळपास आता सध्या रेट आता सरकीचे वाढेल तर ज्यावेळेस 1400-1500 रुपयात 50 किलो ढेप येते त्यावेळेस परवडते.
हा.
आता काय झालेले रेट वाढलेले आहेत आणि आता दुधाचे बी रेट चांगले आहेत, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. बरोबर, त्याच्यामुळे काय.
आणि जवळपास जी म्हैस 15-16 लिटर दूध देते तिला तेवढं खाद्य गेलंच पाहिजे.
हा, अजून मला विचारायचं, समजा एखादा कोणी उद्योजक असेल नवीन, याला हे असं करायचं, समजा म्हशीचा उद्योग दूध व्यवसाय करायचा, तर मला विचारायचं की बा महिन्याला किती प्रॉफिट पडते आणि कसा हे होते फायदा?
जवळपास आता आमच्या 8 म्हशीमध्ये आम्हाला 80 ते 90 हजार रुपये महिना चालते डेअरीचा.
हम्म. बरं,
तर त्याच्यामधून आमचा 50% खर्च होतो, 45,000 रुपये आमचा खर्च होतो.
समजा 25,000 रुपये खर्च होतो. पण हम्म.
त्याच्यात मेडिसिन आलं, तुमचं सरकी आलं, जे बाकी लागते ते सर्व त्याच्यामध्ये आलेले 50%मध्ये.
हम्म. हम्म. 50% मध्ये धरून चालू आपण 90 ते 1 लाखापर्यंत तुम्हाला प्रॉफिट होतोच, आणि तेवढा 50,000 समजा कामात जातात, आपल्या खर्च जातात.
हो हो हो, 1 लाखापर्यंत खर्च, हा खर्च जातो आमचा.
तर आता जर कोणाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल, कोणाला ह्या गोष्टी नवीन करायच्या असतील, तर त्यांना काय काय कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
त्यांना ज्याला नवीन दुग्ध व्यवसाय चालू करायचा आहे त्यांना प्रॉपरली पहिले काय करायला पाहिजे, जे चाऱ्याचं हे चाऱ्याचं पहिले नियोजन लावलं पाहिजे.
हम्म. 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 पूर्ण चालेल.
पूर्ण चाऱ्याचं, त्याच्याजवळ हिरवा चारा असला पाहिजे, सुका चारा असला पाहिजे, नंतर गोठा तयार पाहिजे, गोठ्यामध्ये दावण तयार पाहिजेत, खाली कॉन्क्रीट पाहिजेत, नंतर त्यांनी म्हशी आणावं.
हम्म. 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 तर मला विचारायचं होतं बाबा, यांचं शेण वगैरे होत असेल तर शेणखताचा तुम्हाला कसा फायदा होतो? तुम्ही विकता का अजून ते शेणखत?
आता जवळपास आम्ही एक 7 ते 8 महिन्यात आमच्या 25 टाले शेणखत झालं यावर्षी.
हा.
तर ते जवळपास 5,000 ते 6,000 रुपये ट्रॉलीनं आम्ही विकलेलं आहे.
5 ते 6 हजार ट्रॉली म्हणजे याच्यात दोन फायदे असे होतात की बा दुधाचा तर फायदा होतेच.
हजार रुपये ट्रॉलीने विकलेलं आहे. दुधाचा फायदा आहे, प्लसमध्ये आपलं जे शेण आहे त्याच्यावर आपल्याला समजा जर आपल्याला सुका चारा कमी पडला तर आपण तो सुका चारा विकत जरी घेतला तरी शेणाच्या पैशावर तो सुका चारा आपला निघून चालला.
होऊन जातं. हे होते दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी. तर आपण बघितलं की यांच्या मागे कसे कष्ट असतात, कशी ते मेहनत घेतात. पण आपण बघितलं की जर कोणी मेहनत घेणारे असेल, कष्ट करणारे असेल आणि त्यांच्याकडे जर सोयीसुविधा असतील, जसे आपण बघू शकतो की त्यांनी त्यांच्या कोठ्यामध्ये फॅन्स लावलेले आहेत. त्यानंतर आपण बघितलं की ते स्वच्छता ठेवतात कोठ्यामध्ये, त्यांच्या ज्या म्हशी आहेत त्या खूप स्वच्छ आहेत. तर अशी जर आपले कष्ट करण्याची हिंमत असेल तर आपण हे दुग्ध व्यवसायात उतरायलाच पाहिजे, कारण की याचा प्रॉफिट बघितला आपण प्रत्येक महिन्याला 1 लाख रुपये पडतेच, तर त्यांचा खर्च जात असेल 30-40 हजार रुपये, 50,000 रुपये, पण 50,000 रुपये हे मिळतातच आपल्याला. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गणित पारावरची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.